भेटलो कुठेस तू बॉसच्या केबिन मध्ये आहे प्राईम मिनिस्टरचा फोन होता नाही होम मिनिस्टर बायको माझी एक, एक, एक फोटो प्लीज माय गुड्डा कुठे चाललाय पेट्रोल डिकीत भरून आलो काय काय ते वर असत ना इसका हात आहे उसका धड आहे मुंडो को गुंडो का मुंडा आहे झेपत नाही तर प्यायची कशाला तू अजून जागी झोपायला मस्त आहे बघा आहेसाठी कशी वाटेल हो ते तासातासाला वेफर्स खातेस ना ते बंद करा ते मला चवीपेक्षा तो आवाज येतो ना खाता ना गप्पा असेल पुणे कसा आहे वाहू नये तुम्ही बायकोला चोराडा गप्पा कडा प्रेम हे उत्फूर्त असतं आणि लग्न हा दोघांनी मिळून यशस्वी करण्याचा डावा उरलेला